बऱ्यापैकी समाधान होतं. एखादा नवखा माणूस आला तर त्याला स्वीकारण्याची मानसिकता ही फार कमी कार्यकर्त्याकडे असते. घरची सूनबाई त्या घरात मोकळेपण यासाठी आयुष्य चाललं जातं. पण मला आनंद आहे, अशा निफाडच्या आणि नाशिकच्या कार्यकर्त्यावर गर्व आहे. तुम्ही वर्ष लागू दिलं नाही, एका झटक्यात आमच्या गुरुभाऊला स्वीकारलं म्हणून तुमचे आभार. मित्र, त्याग आणि प्रामाणिकता, सामान्य माणसाबद्दलची आस्था या गोष्टी सहज शिकून जातो. तुमच्या आमच्या डोक्यात काय विचार आहे तो विचार महत्वाचा असतो. मी कुठं बसलो आहे, कोणतं पद माझ्याजवळ आहे हे महत्वाचं नाही आहे. असे करंटे लोक भरपूर आहे देशामध्ये जे पद आणि याच्याशिवाय कुठंच जगू शकत नाही. आणि पदापेक्षा महत्वाचं का आहे तर ते सामान्य माणसाची सेवा आहे आणि तेच आमचं अखेरचं खऱ्या अर्थानं ब्रीद आहे. मित्र, पक्ष काही कमी नाही आहे, संघटनाही कमी नाही, नेतेही कमी नाही, पण पंच्याहत्तरव्या वर्षापर्यंत अजूनही गरीब गरीब का होत चालला? अजूनही सामान्य माणसाचे घर का बनत नाही? अजूनही आमच्या शेतीमालाला भाव का भेटत नाही? अजूनही आमच्या तहसील एखाद्या ऑफिसमध्ये सन्मानानं वागणूक का दिल्या जात नाही? अजूनही न्याय अन्याय अजूनही आम्ही पाहतो त्या अधिकाऱ्याला का कळत नाही? अजूनही आमचा आमदार आमच्या घरापर्यंत का येत नाही? त्याच्यासाठी प्रहार आहे जो वार करेगा. वार करून आम्ही पाहतोय अशा लोकांना सामान्य माणसाचा आवाज मोठं करण्याचं काम आपण करतोय. आणि म्हणून लढाई फक्त पदापुरती मर्यादित नाही आहे. बाकीचे पक्ष लढतं ते मतासाठी आणि बच्चू कडूची प्रहार लढतं ते आशीर्वादासाठी, सेवेसाठी. सामान्य माणसाचा आवाज अधिक बुलंद व्हावा, मोठा व्हावा यासाठी ही खरी तर लढाई आहे. तुम्ही आम्ही समजून घ्या, गुरुदेव नावाचा हे वादळ इथं जेव्हा उभं राहील तेव्हा आमचा प्रत्येक कार्यकर्ता त्याच ताकदीनं तो सन्मानाची अपेक्षा नाही ठेवत. माझं नाव घेतलं का, माझं स्टेज दिलं का, मला पहिल्या रांगेत बसवलं का, हा विचार करून कार्यकर्त्यांनी ही लढाई मोठी करायची नाही आहे. तुम्हाला माहित असेल, छत्रपती शिवरायाने जेव्हा तोरणा पहिल्यांदा गाठला तेव्हा सात लोकांच्या वरते सैनिक नव्हते, सातही नव्हते पूर्ण. आणि आदिलशाही निजामशाही पन्नास लाखाच्या सैन्यबळ समोर होतं आणि तोरणा घ्यायला सात जण समोर जात.
हे आम्ही मला न पटणारी गोष्ट आहे, लक्षात घ्या. आम्ही असा विचार जरी केला तर उद्या पन्नास लाखाचं फौज फौज आमच्या शंभर दोनशे किलोमीटरवर तयार आहे. उद्या त्या फौजेमधल्या एखाद्या त्या आदिलशाहीच्या एखाद्या किल्ल्याला हात लावला तर दहा लाख फौज जेव्हा धावून येईल तेव्हा आमचं चकनाचूर होईल. हे सगळं ठाऊक होतं, माहीत होतं, पण डोक्यात फक्त रयत होती, सामान्य माणूस होता, त्याच्यानं भय नव्हतं. फक्त आम्ही पाहतोय फक्त विचार होता तो रयतेचा, जो जिजाऊन त्यांच्या डोक्यात टाकून ठेवला होता का जे काही उभं करायचं असेल राजेपण मिरवासाठी नाही, गड किल्ले ताब्यात घेण्यासाठी नाही, तर हे सगळं करायचं आहे ते लुटणारी लुटणारे जे लोक आहे, जे रयतेले लुटत त्याच्या हात छाटासाठी उभे करायचं. आणि मग त्या दिमाखानं इथं पक्ष जरी आम्ही पाहतोय, भाजप असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, त्यांना आम्हाला सांगायचं आम्ही साथ आहोत, पण आमच्या डोक्यात विचार आहे, तुमच्या डोक्यात फक्त राजकारण आहे. आम्ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन विचार करतोय. जेव्हा हे दिव्यांग बांधव रस्त्यावर रडत होते, यांचा आवाज पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये विधानसभेत कोणी उठवत नव्हता, त्यांचे दुःख कोणी मांडत नव्हतं. एकही आमदार खासदाराला असं वाटलं नाही का ज्याला पाय नसेल त्याचा आम्ही पाय व्हावं. इथं काही मूकबधीर बसले आहे, काय बोलतोय काही माहीत पडत नाही त्यांना बिचाऱ्यांना. हा आवाज कोणाचा? राष्ट्रवादीचा, काँग्रेसचा, भाजपचा, शिवसेनेचा, कुछ पता नाही. ज्यांना आपल्या कानावर मायचा आवाज ऐकला नसेल, बापाचा ऐकला आवाज ऐकला नसेल, कोणाचा आवाज कसा असतो, पाखरं कसे आवाज काढतं, वाघाची डरकाळी कशी असतं, असं दुःख घेऊन जगतात लोक. त्याच्यासाठी लढणारा एक मैकेलाल सापडला नाही. डोळ्यानं दिसत नाही पण तरी वाट आयुष्याची पूर्ण करतं. त्याच्यासाठी लढणारा, त्याच्यासाठी साधा आवाज करणारा माणूस हिंदुस्थानात सापडत नव्हता. तुमच्या आशीर्वादाच्या माध्यमातून आणि त्या अचलपूरच्या खऱ्या मतदारांच्या त्यांच्या खऱ्या प्रेरणेतून आम्ही पाहतोय, हा आवाज सगळ्यात अगोदर हिंदुस्थानात कोणी उभा केला असेल तर त्याचं नाव प्रहार आहे, लक्षात ठेवा. जिसका कोई नहीं यार उसका खुदा तो है, लेकिन प्रहार भी है उसके बाजू में.
अशा शेवटच्या लोकांचा विचार आम्ही पाहतो त्या सभागृहात फक्त मांडला नाही तर अंगावर साडेतीनशे गुन्हे दाखल करून घेतले. एक गुन्हा दाखल झाला तरी माणसं थांबतं, आई वडील सांगतंय का आता नको लढू, थांबवते आंदोलन सगळं. पण आम्हाला पुन्हा जिजाऊची आठवण येतं, जेव्हा मोघल येतं आणि अख्खं गड किल्ले घेऊन ताब्यात घेऊन चाललं जातं. शिवाजी महाराजच काय संभाजी राजांना सुद्धा कैद केलं जातं, तेव्हा छत्रपतीच्या डोळ्यात आसू येतं. तेव्हा सत्तर साठ सत्तर वर्षाची जिजाऊ सांगताय, अरे शिवबा लढू नको, हे गड किल्ले तरी गेले तरी चालेल, तुझं बलिदान झालं तरी चालेल, पण शेवटचा शेतकरी शेतमजूर जगला पाहिजे, याच्यासाठी लढ. ही लढाई त्याच्यासाठी आहे, ही लढाई आम्ही त्याच्यासाठी उभी करतोय. आज कांदा उत्पादक शेतकरी मरतोय, द्राक्ष उत्पादक शेतकरी मरतोय, येतं आणि कोणी फसवून घेऊन जातोय, ज्याची संख्या जास्त आहे, पण लुटणारा, लूट होणारा मात्र आमचा शेतकरी आहे. रोज लूट होत आहे. पंधराशे रुपयानं लाडके बहीणचं भलं होत नाही, हे सरकारलाही माहीत आहे. पण लालच देण्याचा जो उपक्रम चालवला ना, तुमची अशी बॅटिंग करू साले हो, तुम्हाला बाउंड्रीच्या बाहेर नेल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कोणताही बॉलर आणा, बॅट प्रहार की है, किसानों की है, मजदूरों की है. आमचा पक्ष एका जाती धर्मापुरता विचार करणारा पक्ष नाही. प्रत्येक जातीमध्ये धर्मामध्ये जो गरीब आहे, ज्याचं जीवन असह्य झालं आहे, जो कष्टानं आणि इमानदारीनं जगतं, त्याची सेवा करणंच हा आमचा धर्म आहे, ते आमची जात आहे. तुम्ही जाती धर्माच्या नावावर फाळणी करत असाल, तुम्ही धर्मवाद आणत असाल, तुम्ही जातीवाद फिरत असाल, तर आम्ही शेतकऱ्याचा मजुराचा कट्टरवाद निर्माण केल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी शेतमजुराचा कट्टरवाद. काय अवस्था आहे आपण पाहतोय पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये घरकुलाले सव्वा लाख रुपये. अरे कोण हरामखोर आहे सांग आम्हाला. सव्वा लाखात तर शौचालय बनत नाही आणि तुम्ही घर बनवायला निघाले. डोका आहे का नाही आहे? अरे आमदारावर खर्च होतो साडेतीन लाख रुपये महिन्याचा.